मंत्री गोगावलेंच्या रोजगार हमी खात्याला पैकीच्या पैकी गुण, शिवसैनिकांनी महाडमध्ये केला आनंद साजरा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यानंतर शासनातील प्रत्येक विभागाचा शंभर दिवसांचा कृती आराखडा उपक्रम राबवलेला होता आणि यामध्ये कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या रोजगार हमी खात्यानं पैकीच्या पैकी गुण मिळवून आपल्या खात्याच्या कामाची चुणूक दाखवली. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शिवसेना महाड तालुक्याच्या वतीनं शनिवारी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंद साजरा करण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. या प्रसंगी पक्षातर्फे उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी शहर प्रमुख सौ विद्या देसाई, महाड शहर संघटक सिद्धेश पाटेकर, युवासेना शहर संघटक निखिल शिंदे, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, माजी नगरसेवक दीपक सावंत, नितीन आरते, राजू पावले, राजू शिंदे, योगेश नातेकर, पवन नगरकर, रोहन धेंडवाल, रोहन पवार, संजीव मेहता, मुक्तियार तरे, ओम काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व शिवसैनिक उपस्थित होते. दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी याप्रसंगी माध्यमांशी संवाद साधून याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
आमदार भरत शेठ गोगावले यांचं जे खातं आहे रोजगार हमी योजना खातं, या खात्याचं जे उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी प्रत्येक मंत्र्यांचं एक अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये रोजगार हमी योजनेचं माननीय नामदार भरत शेठ गोगावले ज्या खात्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्या मंत्र्याचं त्या खात्याचं शंभर टक्केचं उद्दिष्ट रोजगार हमी योजनेचं पूर्ण झालेलं आहे. आणि शंभर दिवसात हा सगळा जो अहवाल होता हा शंभर दिवसाचा होता, तर शंभर दिवसात त्यांनी त्यांच्या खात्यांनी शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केल्यामुळे आम्ही महाडकर सगळेजण खुश झालोय आणि त्याचा आम्ही हा जल्लोष साजरा करतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.